नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोयाबीन कापसाचे हेक्टरी पाच हजार रुपये शेतकऱ्यांना अनुदान कधी मिळणार, कोणते शेतकरी पात्र ठरणार याचे सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर पाहणार आहोत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता कोणत्या दिवशी कोणत्या तारखेला अकाउंटमध्ये जमा होऊ शकतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की या योजनेचे पैसे या बँक खात्यात तात्काळ जमा होणार. नवीन खाते उघडण्यासाठी होत आहे महिलांची गर्दी. त्यानंतर पाहणार आहोत पीक विम्याबद्दल बैठकीत दिले महत्त्वाचे आदेश. त्यानंतर पाहणार आहोत आजचा हवामान अंदाज आणि पाच जिल्ह्यातील शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं राज्य सरकारची नवीन योजना याबद्दल सविस्तर अपडेट पाहणार. शेतकरी मित्रांनो, अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. सोयाबीन कापसाचे पाच हजार रुपये कधी मिळणार, सगळी माहिती असताना सरकार हेक्टरी पाच हजार रुपये का देत नाही? तर मित्रांनो, सरकारने सध्या सगळीकडे लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजनेचा धुरळा उडून दिला आहे आणि या धुरळ्यात अर्थसंकल्पनात जाहीर केलेल्या एका महत्त्वाच्या घोषणेकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. ही घोषणा म्हणजेच की कापूस आणि सोयाबीनला जाहीर झालेली हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान म्हणजेच की मदत. तर विशेष म्हणजे ही मदत देण्यासाठी शेतकऱ्यांकडून अर्जही भरून घेण्याची सरकारला गरज नाही किंवा जास्त वेळही लागणार नाही, कारण सरकारकडे मागच्या खरीपात किती शेतकऱ्यांनी किती हेक्टरवर कापूस घेतला आणि सोयाबीन घेतले याची माहिती उपलब्ध आहे. मग हे सहज देणं सोपं आहे, ते त्यांना देण्यात का उशीर लागत आहे? सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरा, लाडक्या भावाचे अर्ज भरा यांच्या मागे सरकार का लागलं आहे? सरकारला खरंच शेतकऱ्यांना मदत द्यायची की केवळ निवडणुका होईपर्यंत शेतकऱ्यांना झुलवत ठेवायचं आहे, असे प्रश्न शेतकरी उपस्थित करीत आहेत. हे प्रश्न उपस्थित होण्याला दोनच कारण आहेत. पहिलं कारण म्हणजेच की सरकारने लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होण्याच्या आधी म्हणजेच की तासभर आधी सोयाबीन आणि कापसाला भावांतर योजना जाहीर केली होती. पण भावांतर योजना केवळ निवडणुकीपुरती जुमला ठरली, कारण सरकारनं ज्या काळात ही योजना जाहीर केली होती त्या काळात ही योजना राबवणं शक्य नव्हतं. आपला जुमला फसल्याचं लक्षात आल्यानंतर सरकारनं निवडणुका संपल्यानंतर भावांतरच साधा उल्लेखही केला नाही. मग सरकारने अर्थसंकल्पनात कापूस आणि सोयाबीनला दोन हेक्टरच्या मर्यादित हेक्टरी पाच हजार रुपये मदत जाहीर केली. पण लाडकी बहीण योजनेविषयी आतापर्यंत पाच ते सहा जी आर काढणाऱ्या सरकारने या मदतीचा साधा एक जी आर देखील काढला नाही. जी आर आला नसल्याने सरकार ही मदत कशी देणार याविषयी अजूनही अनेक प्रश्न आहेत.
सरकारने एका शेतकऱ्याला दोन हेक्टरच्या मर्यादित कापूस आणि सोयाबीनला पाच हजार रुपयांची मदत देणार असल्याचे जाहीर केले. पण कापूस आणि सोयाबीन ही दोन्ही पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांना कापसाला दोन हेक्टरसाठी आणि सोयाबीनला दोन हेक्टरसाठी असे चार हेक्टरसाठी मदत मिळणार की केवळ कापूस आणि सोयाबीनला दोन हेक्टरसाठीच मदत मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. तसेच ही मदत कधी मिळणार? आचारसंहिता लागू होईपर्यंत शेतकऱ्यांना झुलवत ठेवून शेवटी आचारसंहितेचे कारण देऊन भावांतरप्रमाणे सरकार हात वर करणार का, हा प्रश्नही अनेकांच्या मनात आहे. या सगळ्या प्रश्नांचं उत्तर सरकारने जी आर काढल्यानंतरच आपल्याला कळेल. दुसरं म्हणजे ही मदत देण्यासाठी सरकारला नव्याने कोणतीही आकडेवारी गोळा करण्याची गरज नाही, तरीही सरकार मदत देत नाही. सरकारकडे शेतकऱ्यांचा पीक पेरा उपलब्ध आहे. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांनी सातबाऱ्यावर नोंदणी केलेली असते, म्हणजेच की सगळी माहिती सरकारकडे आहे. मग घोडं कुठं अडलं? सरकार शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनची जाहीर केलेली मदत देण्याऐवजी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना या योजनेच्या अर्ज फाट्यांच्या कामात शेतकऱ्यांना गुंतवून ठेवत आहे. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्यांना एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज भरता येतील आणि त्यानंतर पात्र लाभार्थ्यांची यादी जाहीर होईल. तसेच ही योजना सरकार किती महिने सुरू ठेवेल याविषयी देखील शंका उपस्थित केली जात आहे. कारण सरकार कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना लोकसभा निवडणुकीपासून झुलवत ठेवत आहे. आता शेतकरी मित्रांनो, याबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून कळवा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभांसाठी महिलांना कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी शासकीय कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा लाभ बँक खात्यात मिळविण्यासाठी एक ते अठरा जुलै दरम्यान एक हजार आठशे पंचवीस खाते महिलांनी पोस्टात येऊन बँक खाते उघडले आहेत. नवीन एस बी खाते उघडले आहेत. तसेच पोस्ट एस बी खात्यास डी बी टी ही सुविधा असल्याने अनुदान लगेच या खात्यात तात्काळ जमा होते. मित्रांनो, तुमच्याकडे इतर बँकेचे खाते असतील तर ते बँक खाते द्यावे, अन्यथा नवीन पोस्टाचे बँक खाते उघडावे, जेणेकरून डी बी टी मार्फत तात्काळ तुमच्या अकाउंटमध्ये अनुदान जमा होईल. राज्यातील काही जिल्ह्यात मागील चोवीस तासांपासून मुसळधार पाऊस होत आहे आणि या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक शहरांमध्ये पाणी देखील साचले आहे, त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. महत्त्वाचे म्हणजेच की हवामान विभागाने आज सुद्धा राज्यातील मुसळधार अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. राज्यातील रायगड, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
शिवशाहीने तीन हजारात करा आवडेल तेथे प्रवास. एस टीची योजना कमी पैशात धार्मिक व ऐतिहासिक स्थळांना भेट देण्याची संधी. महामंडळामार्फत आवडेल तेथे प्रवास ही योजना राबवली जात आहे आणि या योजनेअंतर्गत आता शिवशाहींचा सुद्धा समावेश करण्यात आला. एक हजार पाचशे वीस रुपयात चार दिवस तर तीन हजार तीस रुपयात सात दिवस असा राज्यात एकूण प्रवास तुम्हाला करता येणार. साधी व जलद बसची चार दिवसांकरिता एक हजार एकशे सत्तर रुपये लागतात तर सात दिवसांकरिता दोन हजार चाळीस रुपये आकारले जातात. यासाठी महामंडळाकडून पास दिली जाते. पासची सुविधा बारा वर्षांखालील मुलांसाठी सुद्धा उपलब्ध आहे. शिवशाहीने मुलांना चार दिवसासाठी सातशे पासष्ट तर सात दिवसांसाठी एक हजार पाचशे वीस रुपये लागतील. साधी व जलद बस करिता चार दिवसाकरिता एक हजार पंचवीस रुपये आकारले जातात. बहुतांश नागरिक चारच दिवसांसाठी पास काढतात. राज्यातील प्रत्येक ऐतिहासिक व धार्मिक स्थळांपर्यंत एस टी सेवा उपलब्ध आहे. पीक विम्याबद्दल मोठी बातमी. खरीप हंगामात पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांना पीक विमा हा आधार नसल्याने नुकसानीचे पंचनामे पारदर्शक पद्धतीने करावेत असे निर्देश केंद्रीय राज्यमंत्री प्रताप जाधव यांनी दिले आहेत. अडीच लाख रुपयांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांना दरमहा दीड हजार रुपयांचे रोख रक्कम रोख लाभ देणाऱ्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारकडे आज बहात्तर लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. निवडक लाभार्थींच्या खात्यावर नाममात्र रक्कम जमा करून पुढील आठवड्याच्या सुरुवातीला या योजनेला ड्रॉन रन घेण्याचा सरकारचा विचार आहे, अशी माहिती राज्याचे महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आता हे दीड हजार रुपये रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर पंधरा ऑगस्टच्या सुमारास लाभार्थ्यांच्या खात्यावर पहिला हप्ता जमा होण्याची शक्यता आहे.